रोहन आपलं बक्षीस घेऊन जायचंय. फायनलची कुस्ती, लाल पट्टीला अरुण खेंगले तयारी लागा, विशाल वाळूज निळ्या पट्टीमध्ये.
सुनील गडदे आळंदी केसरी पैलवान संदीप मोहिते यांचा या ठिकाणी सत्कार होईल.
हा वेळ संपली.
सुनील गडदे आणि संदीप मोहिते आपण सन्मानाचा स्वीकार करायचा.
कुस्ती गुणांवरती लागेल, नोंद घ्या. चला महारुद्र आणि सुदर्शन, चला थांबू नका, त्यालाही 3 मिनिटाचा वेळ आहे फक्त पॉइंटसाठी पण. सुदर्शन चला, महारुद्र चला. गदेची फायनलची कुस्ती, एक कुस्ती राहिलेली आहे. कोण होणार खेड केसरी किताबाचा मानकरी याचा फैसला हजारो कुस्ती शौकीनांच्या साक्षीनं या ठिकाणी लागणार.
2024चा खेड केसरीचा मानकरी कोण होणार?
हॅलो,
ही गदा कुणाच्या घराण्याला परंपरा प्रेरणा देणार? बोला.
या स्पर्धेच्या निमित्तानं सुनीलरावजी गडदे आळंदी केसरी तसेच पैलवान संदीपरावजी मोहिते यांचा या ठिकाणी व्यासपीठावर सन्मान होत आहे. त्यांना विनंती, आपण या ठिकाणी व्यासपीठावर यायचं आहे.
3 मिनिटाचा वेळ असेल पॉइंटसाठी सुद्धा. सुदर्शन आणि महारुद्र नोंद घ्या.
या ठिकाणी पैलवान सुनीलरावजी गडदे आळंदी देवाची तसेच पैलवान संदीपरावजी मोहिते आपला या ठिकाणी व्यासपीठावरती सन्मान होत आहे. आपणास विनंती, आपण व्यासपीठावर यायचं आहे.
चला,
प्रदीप बोत्रे सर, अरुण खेंगले
शबास.
ओ आणि सुदर्शन कोतकर गुणांवरती विजय झाला.
हो, टाळ्या करा सर्वांनी.
टाळ्या पाहिजे होत्या. हो,
दोघांचं हॅलो
दोघांचंही कौतुक. वायरचा माईक चालू करा.
हॅलो, दोघांचं कौतुक आहे. अतिशय चांगली कुस्ती आणि फायनलचे पैलवान. तत्पूर्वी बक्षीस वितरण.
प्रदीप बोत्रे सर इकडं हो, कॅमेरावाले इकडं माईक लाईव्हचा चालू आहे. मधने पहिलवान फोटोग्राफर इकडं लाईव्हचा कॅमेरा आहे तुमच्या पाठीमागं. MAHAKHEL kusti यूट्यूब चॅनलला हे संपूर्ण कुस्ती स्पर्धा लाईव्ह दाखवले जाते. त्याचप्रमाणे क्रीडा लक्ष या यूट्यूब चॅनल.